स्मार्टफोनच्या जगात इतिहासाच्या पानांना धूळ लागत असताना आपल्याला वैभवशाली आणि गौरवशाली इतिहासांची आठवण करून देतो तो म्हणजेच आपला सह्याद्री. आज आपण आलो आहोत सह्याद्रीमधील महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेजवळ असलेल्या सेगवा गडाला भेट द्यायला.
हो, कडक हवा एकदम कडक.
तर चला मित्रांनो, जाणून घेऊयात सेगवा गड आणि त्याचा इतिहास.
हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडका यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, आलोय करंजविरा या गावात. करंजविरा हे गाव आहे सेगवा सेगवा गड या किल्ल्याचा बेस्ट विलेज आहे करंजविरा. आणि इथे येण्यासाठी मी डहाणू स्टेशनला उतरलो. डहाणू स्टेशनवरनं मी ऑटो घेतली, ऑटो पर्सनल ऑटो हायर करायला लागली, जी आम्हाला येता जाताना ती इथेच थांबले आता गावामध्ये. सो जस्ट ट्रेकला सुरुवात केली. आता वाजले सकाळचे दहा आणि माझ्याबरोबर आता आपला मित्र प्रणय आहे आणि आपले तीन मित्र पुढे आहेत जे आपल्याबरोबर आज आलेत ट्रेकसाठी. तर जस्ट दहा वाजता आता ट्रेक चालू केला आहे. हा ट्रेक छोटा आहे, सो जाऊयात, बघूयात सेगवागड कसा आहे.
महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेजवळ सेगवा आणि बल्लाळगड हे दोन किल्ले आहेत. ही किल्ले मुंबई आणि अहमदाबाद महामार्गाच्या जवळ असूनही दुर्लक्षित आहेत.
तर मित्रांनो, मस्त मध्ये आज आपल्याबरोबर आपला मित्र जे गोविंद आहे आणि पल्लवी, आणि तिकडे बसलाय शूज बांधत तो प्रणय आहे आपला मित्र. तर जस्ट थोडंसं पुढे आलोय आणि एक छोटा बोर्ड लावला इथे असा सेगवागड करून लिहिलंय तिथं बघा. आणि इथून असं सरळ जायचं आता. सो जात राहूयात.
इकडनं
हम्म
thank you, धन्यवाद आजी, धन्यवाद.
मध्ये मध्ये नाही समजलं तर ते गाववाले थोडं हेल्प करतात, सो विचारत या बिंदास एकदम.
अकराव्या शतकात बांधल्या गेलेल्या आणि शिवकालात पुनर्बांधणी झालेल्या सेगवा किल्ल्यावर अनेक अवशेष कालाची झुंज देत आजही उभे आहेत.
सेगवागड हा महाराष्ट्र आणि गुजरातच्या बॉर्डरवरती आहे एकदम. सेगवा, बल्लाळगड, इथून बल्लाळगड पण जवळच आहे. तसं भरपूर जण हे दोन्ही किल्ले एकाच दिवशी करतात, पण आज आपण प्लॅन केला आहे तर फक्त सेगवागडचा. सेगवागड बघून आपण रिटर्न जाणार आहे. प्रत्येक ठिकाणी असे छोटे छोटे दगडांवरती मार्किंग केलंय, सो हरवण्याचे तर काही चान्सेस नाही तिथे.
ऐतिहासिक कागदपत्रात सेगवा गडाचा उल्लेख सेगवाह या नावानेही होतो.
थोडंसं पुढे आलो आणि इथे दोन रूट जातात असे, एक खालच्या अंगाला जाते आणि एक वरच्या अंगाला. तर आपल्याला राईट घ्यायचं इथून वरच्या अंगाला. इथे असे दगडावरती जे मार्किंग आहेत, छोटे छोटे मार्किंग केलेले आहेत, ते सर्व बघत बघत आपल्याला जायचं पुढे पुढे.
माहीमचे जुने मूळ नाव मत्स्यमत होते. कालांतराने त्याचे नाव महकावती झाले आणि नंतर आत्ताच्या युगात आपण त्याला माहीम म्हणून ओळखतो.
अचानक थोडासा पाऊस झाला एकदम. आता जाऊयात. पाऊस झाला म्हणून रेनकोट वगैरे काढला घालायला, बट पाऊस गेला वापस लगेच. दोन मिनिटं पडला नाही गेला. एकदम मस्त वाटलं ना एकदम, थंडगार हवा एकदम भारी वाटते.
पडेल पडेल परत येईल. प्राचीन काळात प्रतापबिंब राजाने दमणपासून मुंबईपर्यंतच्या समुद्र किनाऱ्यावर आपले राज्य स्थापन करून त्याची राजधानी म्हणून माहीम निवडली. त्याच काळात सेगवा किल्ला बांधण्यात आला असावा.
खतरनाक आला आता पाऊस, खतरनाक पावसाला सुरुवात झाली एकदम जबरदस्त. थोडं रेनकोट घालतो नाही तर पूर्ण भिजून जाऊ आपण. <laughs> तर चला रेनकोट घालतो आणि पुढे जाऊयात. आता थोडंसंच राहिलं ऑलमोस्ट. आता तिथं आपला भगवा दिसतो एक वरती समोरच छोटासा, तर जाऊयात आता, थोडंसं बाकी आणि मजा येते ह्या पावसात. ॲक्च्युली खूप सारे ट्रेक केले पाऊस बघत बघत, पण पाऊस एवढा असा मनासारखा पडला नाही. तर या येत राहूयात, पुढे जात राहूयात. मस्त एकदम थंडगार आणि एकदम कडक हवा आले एकदम. आता जात राहूयात पुढे. असे आजूबाजूला जे व्ह्यू दिसत आहे एकदम भारी वाटते एकदम. सो जायचे मित्र एकदम पुढे गेले थोडेसे. हो कडक हवा एकदम कडक, मस्त एकदम खालना आलो. आणि इथं बघा असे दगड लावलेले आहेत हे तटबंदी टाईप असे. आणि इथून आता जायचं आहे एक त्या साईडला पण असं एक छोटासा पॉईंट नाही, त्या साईडला पण जायला आहे, आपण ते नंतर बघूयात. पहिला आपण इकडून पुन्हा किल्ला फिरून घेऊयात. थोडंसं वरती आलो आणि मारुती रायांचं मंदिर छोटंसं आणि बाजूला छोटासा भगवा. आणि इथून सरळ जायचं आता आपल्याला ह्या साईड.
गडावर पोहोचलो. मारुतीरायांचं दर्शन घेऊन आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. वाटेत गडावर आपल्याला खूप सारे बकऱ्या, गाई वगैरे आपल्याला बघायला भेटल्या.
समोरच भगवा आहे आणि इथे मंदिर आहे, शेड जे बांधलंय हे वाला.
मस्त एकदम भगव्यापासून आलो पुढे आणि इथे बघा त्या पायऱ्या लागल्यात इकडे आणि तटबंदी बघा एकदम काळ्या दगडात अशी भारी एकदम. मस्त पाऊस सुरू झालाय एकदम भारी खतरनाक एकदम पाऊस सुरू झाला. आता जाऊयात एकदम पावसामधून पुढे आपल्या डेस्टिनेशनच्या दिशेने. थोडंच पुढे आलो आणि इथे एक दरवाजा लागलाय असा. हा हा ह्या रूटने असा खाली येत असेल वाटतं. हा इथून असा खालना वरती हा एक दरवाजा इथं लागला असेल लागतोय आपल्याला. आणि असं वरतून जायचं. आपले फ्रेंड्स तिथे आहेत आता समोर. मस्त एकदम पुढे आल्यावरती हे एक पाण्याची टाक लागले, खूप मोठी टाकी एकदम अशी एकदम, आणि संवर्धन करून खूप चांगलं एकदम तिला साफ केलंय.
गडावर पोहोचल्यावरती एका कोपऱ्यातून गड भटकंतीस सुरुवात केली आणि पुढे जाऊन खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या पाहायला भेटल्या. या पाण्याच्या टाक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर संवर्धन चालू आहे हे दिसून येत होतं.
मस्त ह्या किल्ल्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती गड संवर्धन झालेलं आहे. बघा हे दगड वगैरे काढलेले दिसतात ह्या टाक्यांमधून, म्हणून पाणी वगैरे जरा स्वच्छ दिसतं ह्याच्यातलं, भारी एकदम. पिण्यायोग्य. अच्छा, हे पाणी चांगलं आहे मित्रांनो, पिऊ शकता हे पाणी तुम्ही, स्वच्छ पाणी आहे एकदम. तिथलं जरासं गढूळ दिसतं ते पाणी. आता आपण थोडंसं वरती बालेकिल्ल्याच्या दिशेने चाललोय, वरच्या साईडला.
थोडी चढाई करून आपण बालेकिल्ल्यावर येऊन पोहोचलो.
आता बालेकिल्ल्यावरती आहे मी इकडे मस्त मध्ये. बाजूला ही तटबंदी आहे इथं अशी एकदम मजबूत तटबंदी आहे एकदम भारी. पुन्हा पडक्या अवस्थेत आहे सध्याला. आणि बालेकिल्ल्यावरती ऑलमोस्ट पूर्ण बघा असं असं एकदम झाडं झुडपं छोटे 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 असे वाढलेत झाडं झुडपे. आणि तिथे असे दोन छोटेसे असे मंदिर आहेत, एकामध्ये पिंड आहे अशी शिवलिंगाची पिंड आहे शंकराची अशी भगवानची, आणि एका ह्याच्यात गणपती बाप्पा आहेत. तर बघूयात सुद्धा आता सर्व. आणि मग नंतर इथून उतरून आपण तिथे शंकराचं तिथं मग महादेवाचं मंदिर आहे तिथे जाऊयात. महादेवाच्या मंदिरामध्ये ते बघून मग खाली तिथं थोडंसं नाश्ता करूयात आणि मग निघूयात पुढच्या दिशेने आपल्या.
संपूर्ण बालेकिल्ला फिरलो. बालेकिल्ल्यावर छोटे छोटे दोन मंदिरं पाहायला भेटली, ज्याच्यात एकात शिवलिंग आणि दुसऱ्यात गणपती बाप्पा होते. ते पाहून भगव्याचं दर्शन घेऊन आम्ही निघालो महादेवाच्या मंदिराच्या दिशेने.
फुल खतरनाक हवा, खतरनाक. हे आहे महादेवाचं मंदिर. इथे मस्त शेड लावले, असे शेडने बनवलंय बाजूने.
छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे बहात्तर ते सोळाशे सत्याहत्तर या काळात मोरापंतांना सहा हजाराची फौज देऊन उत्तर कोकणात पाठवले. इसवी सन सोळाशे सत्याहत्तर ला रामनगरच्या कोळी राजांच्या ताब्यात असलेला प्रांत महाराजांच्या आधिपत्याखाली आला. संपूर्ण किल्ला पाहून आपण निघालो परतीच्या दिशेने.
तर मित्रांनो, ऑलमोस्ट खाली उतरले आता. आता वाजले दीड, साडेतीन तास झाला. आपण दहा वाजता ट्रेक चालू केलेला आणि आता दीड वाजले, म्हणजे साडेतीन तास पूर्ण संपूर्ण गड फिरून आपण मस्त थोडं नाश्ता वगैरे केलंय. आपले जे फ्रेंड्स आलेले पल्लवी, त्यांनी मस्त एकदम पोहे वगैरे बनवले. पोहे वगैरे खाऊन आता आम्ही लोक खाली आलोय. मस्त एकदम ट्रेक झाला, खूप छान वाटला. जर तुम्हाला माझा हा ब्लॉग इथपर्यंत आवडला असेल तर लाईक नक्की करा मित्रांनो, आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा की जेणेकरून माझे नवीन नवीन आणि ॲडव्हेंचरस असे भन्नाट ब्लॉग तुमच्यापर्यंत येत राहतील. तर आजचे दिवस थांबतो मित्रांनो इथेच, पुन्हा लवकरच भेटूयात अशाच ॲडव्हेंचरस आणि भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो आणि प्रवास करत राहा. जय शिवराय मित्रांनो.